बिलोली येथे अवैध धंद्यांना उधाण, या धंद्याला आशीर्वाद पोलीस खात्यांचा. बिलोली बोधन रोडवरील सुखसागर ढाबा येथे गेल्या अनेक महिन्यांपासून दिवसरात्र परप्रांतीयांकडून बेकायदेशीररित्या निडरपणे गंजी पत्ता क्लब चालविले जात आहेत. या दोन्ही ठिकाणी दररोज लाखो रुपयांची उधळण पत्ते शौकीनांकडून केली जात आहे. अनेकांचे या चालू क्लबमुळे संसार उघड्यावर पडले आहेत. यास पूर्णतः पोलीस बिलोली पोलीस प्रशासन जबाबदार असून त्यांच्या आशीर्वादामुळे निडरपणे गंजीपत्ता क्लब चालवले जात आहेत. या बाबीची सखोल चौकशी करून दोषारोप सिद्ध होताच संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करून बेकायदेशीररित्या बिलोली पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने सुरू असलेले गंजीपत्ता क्लब त्वरित बंद करावे, कारण या क्लबच्या नादी लागून शेकडो जणांचे उद्ध्वस्त होणारे संसार वाचवावेत. तालुक्यातील या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे हे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी श्रीकांत काळे यांचे काम असून स्वतः तहसीलदार याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे व पोलीस प्रशासनावर त्याचे वचक नसल्यामुळे तालुक्यात अवैध धंद्यांना उधाण आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.
बिलोली येथील सुखसागर ढाबा व सावळी रोडवरील आनंद गार्डन येथे बेकायदेशीररित्या परप्रांतीयाकडून चालू असलेले गंजीबत्ता क्लब हे तात्काळ बंद करून याबाबतची सविस्तर सखोल अशी चौकशी करण्यात यावी. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत आणि माननीय श्रीकृष्ण कोकाटे साहेब, पोलीस अधीक्षक नांदेड यांना देऊन आज पाच सात दिवस झालेले आहे. आणि या संदर्भामध्ये बिलोलीचे जे काही प्रभारी पोलीस निरीक्षक आहेत त्यांना सुद्धा वारंवार कळून सुद्धा या ठिकाणी अजूनपर्यंत त्या ठिकाणचे क्लब बंद करण्यात आलेले नाहीत. त्या अनुषंगानं आजपासून कलेक्टर ऑफिससमोर बेमुदत या ठिकाणी कार्यालयीन कार्यामध्ये कार्यालयीन वेळेमध्ये या ठिकाणी उपोषण सुरू आहे. माझी मागणी अशी आहे की संगनमत संगनमतातून हे जे काही बेकायदेशीररित्या चालू असलेले क्लब आहे ते तत्काळ बंद करून जे काही बिलोली पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक आहेत यांच्यासह जे काही संबंधित लोक आहेत त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. या मागणीसाठी इथं हे आंदोलन या ठिकाणी उपोषण चालू आहे. जर मागणी मान्य नाही झाली तर भविष्यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी पोलीस निरीक्षकाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने त्यांनी दखल घ्यावी.
Okay, thank you.